ते जागा रिकामी आहे, समोर उभे आहेत लोक, त्यांनी घेऊन
जे उभे राहिलेले लोक आहेत त्यांना विनंती आहे की समोर खुर्च्या रिकाम्या आहेत, आपण येऊन स्थानापन्न व्हायचंय. मी विनंती करतो आर्थिक विकास महामंडळ,
त्यांना चालू करा, ते लाभार्थी बाहेर आहेत, त्यांना भाषण
हरकत मी पाटील साहेबांना विनंती करतो की आपलं संबोधन अगोदर घेऊ, तोपर्यंत ते येतील आणि नंतर आपण पुढे जाऊयात. एकदा जोरदार टाळ्या माननीय नरेंद्र पाटील.
तो प्रोग्राम हा नंतर करून घे बाकी.
भारत माता की. जरा जोरदार आवाज. भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांना प्रणाम आणि वंदन करून आपल्या जिल्ह्याचं नाव ज्यांनी समाजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून या maharashtra पासून ते दिल्लीपर्यंत ज्यांनी पोचवलं ते आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब यांना प्रणाम आणि वंदन करून आज शंकररावजी चव्हाण महाविद्यालय यांच्या वतीनं आज या ठिकाणी तरुणांकरिता रोजगार आणि लाभार्थ्यांचा एक मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचे अध्यक्ष आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या देशाचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, maharashtra राज्याचे राज्यमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर, आपल्या मतदारसंघातील माजी आमदार, त्याचबरोबर माननीय चव्हाण साहेबांच्या धर्मपत्नी अमिता वहिनी साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि ज्यांनी या कार्यक्रमाला निवडणुकीच्या दौऱ्यान ज्यांनी आपल्या मतदारांना शब्द दिला तो शब्दपूर्ती म्हणून कार्यक्रम होतोय, आपल्या आमदार आदरणीय श्रीजी चव्हाणताई, त्याचबरोबर आपले राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार आदरणीय सावंत साहेब, त्याचबरोबर आमचे विधान परिषदेचे आमदार ज्यांच्याबरोबर आम्ही सभागृहामध्ये त्यावेळेला एकत्रपणे काम केलं ते आमचे अमरनाथजी राजगुरकर साहेब, त्याचबरोबर आदरणीय कुलगुरू ज्यांनी आपले विचार मांडले ते आदरणीय चासकर साहेब, जिल्हाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाची प्रगती होत असताना तरुण आणि तंदुरी तरुणींकरिता एक वेगळं व्यासपीठ असावं आणि त्यांच्या प्रशासकीय जीवनामध्ये ज्या पद्धतीने त्याने कार्यालयाची कामकाज वाढवली, ज्यांनी मार्गदर्शन केले, राहुलजी कर्डीकर कर्डिलेकर साहेब, आमचे सहकारी, ज्यांची माझी पहिली भेट मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादांच्या कार्यालयात झाली आणि पहिल्या भेटीमध्ये तालुक्याच्या तरुणांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि महामंडळाची साथ आम्हाला मिळावी अशा प्रकारे आशा व्यक्त केली आणि त्यानंतरच्या भेटीमधून एक वेगळा जिव्हाळा निर्माण झाला. ते साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी चव्हाण साहेब, आमचे सभापती किशोरजी देशमुख, त्याचबरोबर धर्मराजजी देशमुख साहेब, व्यासपीठावर बसलेले आमचे नगराध्यक्ष छत्रपतीजी, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते गोविंदरावजी शिंदे, त्याचबरोबर आदरणीय एकनाथजी पवार साहेब, संजयजी देशमुख, बाळासाहेबजी देशमुख, किशोरजी स्वामी, आपल्या या कार्यक्रमाच्या संबंधित असणारे कॉलेजच्या सर्व प्रिन्सिपल्स, त्यांचे सर्व स्टाफ मेंबर्स, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर युवक अध्यक्ष आणि तरुण कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज नांदेडमध्ये येत असताना खूप आनंद होत आहे, कारण आमचे नेते आदरणीय अशोकराव मुख्यमंत्री असताना या जिल्ह्याचा कायापालट करण्याचं काम आणि त्यांची त्यांना त्यांची संधी मिळाली. कालांतराने या जिल्ह्याच्या विकासाच्या निमित्ताने मोठमोठे उद्योगधंदे या जिल्ह्यामध्ये आले पाहिजे आणि मराठवाड्याचा जो चेहरा आहे तो त्या ठिकाणी बदलला पाहिजे, हे खूप प्रयत्न त्यांनी त्यावेळेला केले. त्यांच्या
उभ्या राहिल्या पाहिजेत. एम I D साठी एम I D C साठी एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून दिलं. रहदारी वाढवली पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजेत, विमानतळ या ठिकाणी सुरू केलं आणि या सगळ्याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा विकास व्हावा आणि या विकासाच्या माध्यमातून आपल्या तरुणांना व्यवसायाच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने आणि रोजगाराच्या निमित्ताने एक वेगळी संधी मिळावी ही त्यांनी त्यावेळेला अपेक्षाही केली आणि ती पूर्णही केली. कालांतराने राजकारणाच्या घडामोडीमध्ये काही बदल जरी घडला असला तरी आजही आम त्यांच्या कन्या त्यांनी आमदार ताईंनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. आज एकशे अठ्ठावीस कारखानदार या ठिकाणी आहेत, ज्या कारखानदाराच्या माध्यमातून आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी कामाची संधी मिळेल, रोजगाराची संधी मिळणार आहे. या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांनी ज्यांनी नावं नोंदणी केलेली आहेत त्यांनी यांचा पूर्णपणे फायदा त्या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आज maharashtra पुढे नेत असताना आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांनी मराठा समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक फार मोठा विषय उचलला. या मराठवाड्यामध्ये सातत्याने वेगवेगळ्या प्रकारची संकट येतात, नैसर्गिक संकट आहेत, ज्याच्यामध्ये अनिश्चित असणारं पावसाचं, अनिश्चित असणारा दुष्काळ, आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यातला, आपल्या मराठवाड्यातल्या तरुणांना व्यवसायाच्या माध्यमातून उभा केला पाहिजे, तो उभा राहिला पाहिजे. यासाठी स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची त्यांनी पुनर्रचना केली. महामंडळ म्हटली की भ्रष्टाचार, महामंडळ म्हटली की कुणाचा तरी वशिला लागतो, त्याशिवाय कर्ज मिळत नाही. महामंडळ मिळाली की चेअरमन आणि पक्षाचं राजकारण त्याच्यामध्ये येत असतं. परंतु आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सगळं दूर केलं आणि ह्या महामंडळाची निर्मिती ही पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीनं केली. ज्या वेळेला माझ्याकडे जबाबदारी आली त्यावेळेला मलाही असं वाटलं होतं की हे कितीपत यशस्वी होईल, परंतु साहेब दरवेळेला सांगायचे की नरेंद्र, ग्रामीण भागामध्ये फिरा आणि ग्रामीण भागातल्या फिरल्याशिवाय तुम्हाला त्यांच्या अडचणी कळणार नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये माझ्या दोन ते तीन कलेक्टर लेवलला मिटिंगा झालेल्या आहेत. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये एक लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये लोक मोठ्या प्रमाणामध्ये ई सेवा केंद्र किंवा सीएससी सेंटरच्या माध्यमातून लोकांचा गैरसमज निर्माण करून देतात आणि त्यांना फसवणूक करतात. खरं म्हणजे आपलं महामंडळ, या महामंडळाची व्याख्या एकदम सोपी आहे की व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज घ्या आणि जे कर्ज आपण घ्याल त्या कर्जावरचं बारा टक्के व्याज हे महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला व्याज परतावण्याच्या माध्यमातून दिलं जाईल. मला सांगायला आनंद वाटतो की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला योजना सुरू केली त्यावेळेला दहा लाखाची योजना होती. आदरणीय एकनाथजी शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांना ती योजना पंधरा लाख केली. आज आदरणीय खासदार साहेब चव्हाण साहेब, मला सांगायला आनंद वाटतो की या maharashtra मध्ये कमी वेळामध्ये आम्ही एक लाख मराठा उद्योजकाचा टप्पा त्या ठिकाणी पार केला आणि हे सगळं आमच्या मराठा समाजाच्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी. कुठली पण योजना आली तर एक लोकांमध्ये एक संभ्रम असतो की परत करायचंच नाही आणि मग ती अकाउंट्स एनपीए ला जातात, आपलं सिबिल खराब होतं. परंतु तो की तुम्ही वेळेवर कर्ज फेडा, वेळेवर हप्ता भरा, तुम्हाला महामंडळातून व्याज परतावा मिळेल आणि तुम्ही व्यवसायाच्या निमित्ताने जोडले जाल. आज या कार्यक्रमाचं येण्याचं कारण एवढंच होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये आणि खास करून ताईंच्या तालुक्यामध्ये लाभार्थी वाढवण्यासाठी साहेब आम्ही खूप प्रयत्न करतो.
काही वेळेला आम्हाला सिबिलची अडचण येते. आपला बहुतांश ग्रामीण भागातला जो शेतकरी वर्ग आहे, ज्याला ज्याच्या मुलाला व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा राहायचं आहे, तो सगळा शेती कर्ज घेतल्यामुळे अनैसर्गिक असणारे शेती आणि हवाना हवामानाच्या मुळे त्या ठिकाणी त्याचं कर्ज थकतं आणि सिबिल खराब होतो. आणि एकदा सिबिल खराब झाला की बँका त्याला कर्जच देत नाहीत. यामुळे आपण केंद्र सरकारच्या अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून शेतीपूर्वक व्यवसाय करण्याकरिता जरी एखाद्या शेतकऱ्यांनी शेतीसाठी कर्ज घेतलं आणि निसर्गाच्या मुळे जर त्याचं त्या ठिकाणी पीक उद्ध्वस्त झालं की पीक उगवलंच नाही आणि जर सिबिलची काय अडचण आली तर राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनेमधून सिबिलमधून त्याला शिथिलता मिळावी अशी माझी आपण आपण सरकारकडे मागणी करावी, ही फार फार विनंती आहे. कारण मराठवाड्यामध्ये सिबिलचा प्रश्न फार मोठा आहे. हा, आता एखाद्यानं मोटरसायकल घेतली आणि त्याचं कर्ज फेडलं नाही आणि तो म्हटला कोण माझ्या दारावरती आला तर बघतो, कारण मी पण गावचा पाटील आहे, तर काय मदत होणार नाही. परंतु शेतीसाठी कर्ज घेतलं आणि निसर्गामुळे पाऊस पडला नाही, दुष्काळ आला, ओला दुष्काळ झाला आणि बिचाऱ्याचं कर्ज थकलं, कर्ज माफी वेळेवर झाली नाही आणि सिबिल जर खराब झालं तर त्याला या योजनेमध्ये मिळा-, मदत मिळाली पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती आहे की आपण त्याची मागणी अर्थमंत्री आमच्या सीतारामन ताईंकडे करावी आणि ती तुम्ही मार्गीच लावावी, ही माझी आपल्याला विनंती आहे. राज्यामध्ये आपण पाहिलं प्रत्येक समाजाला महामंडळाची योजना आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना घेऊन maharashtra मध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच धर्तीवरती देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब या ठिकाणी काम करतात. महामंडळ जरी हे मराठा समाजासाठी असेल तरी आज महामंडळ ब्राह्मण समाजासाठी आहे, ओबीसी समाजासाठी आहे, वेगवेगळ्या समाजासाठी महामंडळ निर्माण झालेली आहेत. फक्त आपण धाडस केलं पाहिजे आणि व्यवसायाच्या निमित्ताने बँकेमधून कर्ज घेऊन व्यवसायाच्या निमित्ताने रोजगार देण्याची आपण संधी लोकांना प्राप्त करून द्या, एवढीच विनंती करतो. आमचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय अमरनाथजींनी विनंती केली. नक्कीच साहेब, चव्हाण साहेब, आमचे नरेंद्रजी चव्हाण साहेबांचा आग्रह आहे की साहेब आमच्या तालुक्यावरती लक्ष द्या. साहेब तुम्ही सांगायचं आणि आम्ही काम करायचं, याचं कारण असं आहे की आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांचे वडील शंकररावजी चव्हाण साहेबांनी माथाडी कामगार चळवळीला फार मोठी ताकद दिली.
साहेब, आमचा आजचा संबंध नाहीये, कारण म्हणजे मुंबईमध्ये ज्या वेळेला maharashtra नेतृत्व स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब करत होते त्यावेळेला माझे वडील अण्णासाहेब पाटील माथाडी चळवळीमध्ये काम करत होते. काँग्रेसचे विधान परिषदेचे ते आमदार होते आणि काँग्रेसचा एक सच्चा मावळा त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं काम करत होता. आणि ही नाती फार वेगळी आहे आणि या नातीचा कधीतरी वापर आपल्या विचाराच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये झाला पाहिजे, हीच मी अपेक्षा व्यक्त करतो. नक्कीच या जिल्ह्यात आणि या तालुक्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला उद्योजक करण्याकरिता आम्ही पूर्ण आमची यंत्रणा आपल्या या जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः आपल्या ताईंच्या तालुक्यामध्ये लावेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. भव्य दिव्य जो कार्यक्रम आयोजित केलाय याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे, युवकांनी लाभ घेतला पाहिजे. नाहीतर या जर तरुण आणि तरुणींनी घेतला नाही तर मग ते व्यर्थ जाईल. आणि म्हणून आपल्या तालुक्यातल्या तरुणांनी या असणाऱ्या कार्यक्रमामध्ये भाग घ्या, स्टॉलला भाग घ्या, त्यांच्याकडे प्रस्ताव द्या, आपलं त्या ठिकाणी बायोडेटा द्या. ज्या वेळेला तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल त्या इंटरव्ह्यूला जा. कुलगुरूंनी सांगितल्याप्रमाणे घाबरायची गरज नाही. जसं ताईंनी जीवनामध्ये एखादी छोटीशी नोकरी केली तसं नोकरी करणं काही चुकीचं नाही, पण नोकरीच्या माध्यमातून जो अनुभव तुम्हाला मिळेल त्या अनुभवाने तुम्ही फार मोठे व्हाल. मी सगळ्या आयोजकांना आणि खास करून आमचे आमदार श्रीजया ताईंना शुभेच्छा देतो आणि रजा घेतो.
हे दोन लाभार्थी अण्णासाहेब पाटील, शामराव तुकाराम टेकाळे.
जय भवानी, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर आता मी आदरणीय मंचाला विनंती करणार आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांच्यातर्फे ज्यांना कर्ज मंजूर झालेलं आहे त्या लाभार्थ्यांना आपण इथं निमंत्रित करतोय. इंडसइंड बँकेच्या वतीनं हे कर्ज त्यांना मंजूर झालंय. मनोज आनंदराव कल्याणकर, लवकर वर यायचंय आपण.
ट्रॅक्टर ट्रॅक्टरचं ट्रॅक्टरचं कर्ज आहे.
त्यांना कर्ज कशाचं आहे तर ट्रॅक्टरचं आहे आणि त्याची चावी आता त्यांना इथं सुपूर्द केली जाते.
मुलीचं नाव बोलू, मुलीला बोलू.
मी विनंती करतो स्वाती सुधाकर मोरे, कुमारी स्वाती सुधाकर मोरे यांनी मंचाशी संपर्क साधायचा आहे.
समोर आहे.
स्वाती सुधाकर मोरे, मान्यवरांचे आभार. येस. अजून एक श्याम केशवराव टेकाळे, श्याम केशवराव टेकाळे,
दोन मिनिटं इंटरव्ह्यू थांबवा.
शेवटच्या टप्प्याकडे जातोय, तोपर्यंत मुलाखती थांबवायच्या आहेत, मुलाखती सुरू ठेवू नका अशी विनंती आहे. म्हणजे डीजेचा आवाज टाळ्यांच्या आवाजापेक्षा मोठा आहे काय? मान्यवरांचे आभार. याच्यानंतर.